तेरा मेरा प्यार है ऐसा जैसे राधा है और कान्हा, तू रब है, तू मेरा सब है, मैं
जगात असे अनेक आजार आहेत जे खूप विचित्र आहेत आणि त्यांच्याबद्दल जाणून लोकांना आश्चर्य वाटते. अशाच एका अतिशय दुर्मिळ आणि विचित्र आजाराची बळी एक मुलगी ठरली आहे, जिला अनेकदा 6 वर्षांची समजले जाते. परंतु जेव्हा लोकांना तिचं खरं वय कळतं तेव्हा ते आश्चर्यचकित झाल्याशिवाय राहत नाही. खरं तर या आजाराने ग्रस्त असलेल्या लोकांच्या हाडांची वाढ नीट होत नाही. अशा परिस्थितीत त्यांचे वय असूनही ते लहान मुलांसारखे दिसतात.
कि उसने एक 15 अगस्त का स्पीच दिया था. सब वो जज लोग वगैरह, सब सेलिब्रिटी वगैरह लोग बैठे थे और वो इतने सारे लड़के लोग वगैरह बैठे थे और उसने जब वो स्पीच दिया 15 मिनट का, तो मेरे आंखों में आंसू आ गए.
तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की अबोली 21 वर्षांची आहे, पण तिला पाहून कोणीही म्हणू शकत नाही की ती इतकी वयस्कर आहे. उलट लोक तिला 6 ते 7 वर्षांची मुलगी मानतात. अबोलीची उंची 3 फूट 4 इंच एवढी आहे. अबोली लहान असताना तिच्या आजाराबद्दल कळालं. आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे तिचा जन्म मूत्राशयाशिवाय झाला. त्यामुळे तिला सतत डायपर घालावे लागत होते, कारण तिच्या शरीरातून सतत लघवी बाहेर पडत होती.
आणि एक्सरे, सोनोग्राफी सगळं केलं. त्यात तिला कळलं की तिला युरिनरी ब्लॅडरच नाहीये, लघवीची जी पिशवी असते ना तीच नाहीये. आणि तिच्या किडन्या पण एक छोटी होती आणि एक डॅमेज होती. आता तर ती पूर्णच निकामी झाली म्हणा.
खरं तर मूत्राशयाचे काम मूत्र थांबवणे आणि ते एकाच ठिकाणी साठवणे आहे, परंतु तिला मूत्राशयच नव्हतं. या विचित्र आजारामुळे अबोलीला शाळेच्या वेळेत खूप समस्यांना तोंड द्यावे लागले. अबोलीचे म्हणणे आहे की या आजारामुळे तिला दुसऱ्याच दिवशी शाळेतनं काढून टाकण्यात आलं, परंतु अबोलीच्या आत्याच्या मदतीने तिला शाळेत प्रवेश मिळाला. दुसऱ्या शाळेतून अबोलीने 10वीपर्यंत शिक्षण घेतलं. त्यानंतरही अबोलीला चालता येत नव्हतं, कारण कालांतराने तिची हाडे खूप कमकुवत झाली होती. तथापि असे असूनही अबोलीने धैर्य गमावले नाही. तिने घरूनच शिक्षण घेऊन पदवी पूर्ण केली. गायिका आणि अभिनेत्री बनण्याचं तिचं स्वप्न आहे. तिचे स्वप्न पूर्ण करण्याच्या प्रयत्नात अबोलीने इंडियन आयडलमध्येही भाग घेतला होता. अबोलीने इंडियन व्हीलचेअर मॉडेलिंग स्पर्धेत पहिले पारितोषिक जिंकले.
तर आम्हाला खूप मोठा अभिमान वाटतो तिचा की आपली मुलगी बा एवढं तिने नाव कमावलं. वाईटही वाटतं एक तर की देवाने तिला असं दिला, पण तिने एवढ्या याच्यातून सामना करून एवढं मोठं तिने नाव कमावलं आमचं. आणि
सलमान खानच्या बिग बॉस शोमध्ये जाण्याचं तिचं स्वप्न आहे. गायन आणि अभिनयाव्यतिरिक्त अबोलीला राजकारणाचीही आवड आहे. तिचं स्वप्न देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी, नागपूरचे खासदार, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना भेटण्याचं आहे. अबोलीला राष्ट्रपती भवनालाही भेट द्यायची आहे. अबोली एका मध्यमवर्गीय कुटुंबातून आहे. तिची आई एक नोकरदार महिला आहे आणि तिचे वडील तिची काळजी घेण्यासाठी दिवसभर घरीच राहतात. पण आज जेव्हा ते भूतकाळाबद्दल बोलतात तेव्हा त्यांना कधीच वाटले नव्हते की अबोली इतकी प्रसिद्ध होईल. आज त्यांना अबोलीचे यश पाहून अभिमान नक्कीच वाटतोय.